श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाच मिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांशस्य चरणं श्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. जय जय श्री राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपीचित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तर्वोऽभिनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानितोऽस्मि. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. गोपाल भगवान श्री कृष्ण की जय. अत्र सर्गो विसर्गश्च स्थानपोषणमुक्तयः मन्वन्तरेशानुकथा निरोधो मुक्तिराक्षय. सर्ग, विसर्ग, स्थान, पोषण, उती, मन्वंतर, ईशानुकथा, निरोध, मुक्ती आणि आश्रय. ब्रह्मदेव म्हणतात, मला जे भगवंतांनी ज्ञान सांगितले तेच मी नारदाला सांगितले. पुढे नारदांनी व्यासांनी त्याचा विस्तार केला. सर्ग ईश्वराच्या संकल्पाने सत्व, रज, तम या गुणांमध्ये विषमता उत्पन्न होऊन रूपांतर झाल्याने जी आकाशादी पंचमहाभूते, पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्म इंद्रिये, तसेच अहंकार आणि महत्वरूप विराटाची जी विराट रूपाची जी उत्पत्ती होते तिला सर्ग असे म्हणतात. विसर्ग आणि तेच विस्तार ब्रह्मदेवाकडून जी चराचर सृष्टी निर्माण होते, जी ब्रह्मदेवाने ज्याचा विस्तार केलाय तिला विसर्ग असे म्हणतात. स्थान, स्थान म्हणजे ना प्रत्येक जणाला नाशाकडे जाणाऱ्या सृष्टीला एका
प्रत्येक क्षणाला.
प्रत्येक क्षणाला नाशाकडे जाणाऱ्या सृष्टीला एका मर्यादेपर्यंत स्थिर राखण्यात भगवान विष्णूंची जी श्रेष्ठता सिद्ध होते तिचे नाव स्थान आहे. भगवंताची भक्तावर जी कृपा होते तिला पोषण असे म्हणतात. मन्वंतर म्हणजे रचना, मन्वंतराचे अधिपती जे भगवत भक्ती करतात आणि प्रजापालन करून शुद्ध धर्माचे अनुष्ठान करतात त्याला मन्वंतर असे म्हणतात. उती जीवांना कर्मांच्या द्वारे बंधनात टाकणाऱ्या वासना त्यांना उती म्हणतात. भगवंतांच्या विविध अवतारांच्या आणि त्यांच्या भक्तांच्या ज्या कथा विविध आख्यानांनी युक्त आहे त्यांना ईशानुकथा म्हणतात.
बाबू बाबू मार्दंड मार्दंड.
योगनिद्रेचा स्वीकार करून भगवंत शरण शरण करतात तेव्हा जीवाचे आपल्या उपाधीसह भगवंतात लीन होणे याला निरोध म्हणतात. मुक्ती अज्ञानाने कल्पना केलेल्या कर्तृत्व, भोक्तृ भोक्तृत्व इत्यादी अनात्मक भावाचा त्याग करून आपल्या परमात्मरूप वास्तविक स्वरूपात स्थिर होणे म्हणजे मुक्ती होय. आणि आश्रय परीक्षिता या चराचर जगाची उत्पत्ती आणि प्रलय ज्या तत्वाने प्रकाशित होतो ते परब्रह्म अंतिम आश्रय आहे. शास्त्रात यालाच परमात्मा म्हणतात. ज्यावेळेस विदुरजींचं नाव ऐकता क्षणी परीक्षिती म्हणतात, महाराज मला विदुरांचं चरित्र सांगा. पूर्व अवतारी विदुरजी न्यायदेवता यमराजाचा अवतार मान आहे. मांडव्य ऋषींच्या शापाने त्यांना मानव अवतार घ्यावा लागला. ज्यावेळी अंध राजा धृतराष्ट्राने अन्यायपूर्वक आपल्या दुष्ट पुत्राचे समर्थन करीत राहिला, धृतम राष्ट्रम अन्यायपूर्वक अन्यायेन सह तरी पुत्र स्नेह मोहितू धृतराष्ट्र असे पुसतू मने संजया सांगे मातू कुरुक्षेत्राची. मने हा म्हातारा मोहाने नासून गेलाय, नाशिला हा.
लक्षगृहात पांडवांना मारण्याचा प्रयत्न झाला. द्रौपदीला भर सभेत अपमानित केला गेला. हा काहीच बोलला नाही. द्वैत क्रीडेत अन्यायाने सर्व जिंकून घेतले. या सगळ्यात प्रसंगात धृतराष्ट्र काहीही बोलला नाही. बारा वर्ष रोहले पांडवांना वनवास संपला आणि भगवान द्वारकाधीश शिष्टाई करण्याकरिता आले. सोबत उद्धवजी आले. दुर्योधनाने स्वागताची तयारी केली. देवाने ठरवलं अगोदर विदुरांची भेट घ्यावी. उद्धवजी चर विदुरा घर जाय. अनेक लोक देवाला बोलवतात पण देव जात नाही. विदुराने न बोलवताच देव त्यांच्या घरी गेले. काय भाग्य आहे, देव घरा आला, भक्ती सन्माने पूजिला. देवाने विदुरांच्या घरी कन्या खाव्या. अंतरीची घेतो गुढी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. देव विदुरजी म्हणतात, देवा आमच्या झोपडीत येऊन आपण आमच्यावर फार उपकार केलेत. मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. नंतर देव दुर्योधनाकडे आले. दरबारामध्ये बोलू लागले, युद्ध नको, फक्त पाच गावं पांडवांना दे. मागणी केली महाराज, शांतिदूत बोलून आले. भगवंतांनी पाच गावे मागितली. इकडे धृतराष्ट्राला वाटलं चांगलं झालं, युद्ध तरी नाही होईल, पाच गावं देऊन देऊ. पण देव पण चतुर आहे, चतुरातुर शिरोमणी. देवानी अशी गावे मागितली, इंद्रपत इंद्रप्रस्थ मुगप्रस्थ जयंत वारणावतम प्रयच्छत चतुरो ग्रामान कचिरे कत्पंच मम. इंद्रप्रस्थ, जयंत, मुगप्रस्थ, वारणावत या चार ठिकाणी दुर्योधन यापूर्वी गेला असता त्याची पावला पावलावर फजिती झाली होती. या चारही गावांमध्ये दुर्योधनाचा अपमान झालेला होता. आता राहिलं पाचवं गाव. भगवंत म्हणाले, दुर्योधना तुला वाटेल ते गाव दे, तुझ्या मनाने दे. दुर्योधन चिडला. सुईच्या टोका एवढं सुद्धा, सुईच्या टोकावर बसेल एवढी सुद्धा माती सुद्धा युद्धाशिवाय देणार नाही. आता युद्ध अटल आहे. दुर्योधनाने सेवकांना आज्ञा केली, देवाला बंदी बनवा. सेवक कृष्ण समजून दुर्योधनालाच बांधू लागले. देव निघून गेले.
युद्धाची तयारी सुरू झाली. इकडे धृतराष्ट्राने विदुराला एकांतात बोलवलं. विदुराला विचारलं, मी काय करू? विदुराने धृतराष्ट्राला नीती सांगितली, ज्याने आपण पालन पोषण करत आहात तो दुर्योधन साक्षात पापाचीच मूर्ती आहे, आपण त्याचा त्याग करा. दुर्योधन साक्षात पापाचीच मूर्ती आहे, आपण त्याचा त्याग करा, कारण.